वेट आहे.
दुर्गा देवी.
दुर्गा देवीची आहे, वाघावरची आहे आणि साधारण धरून चला हे 2200 के आसपास मध्ये जाते आणि हाईट 10 इंची के आसपास. हाईट साधारण धरून चला 1 फुटाची आहे.
1 फुटाचे.
1 फुटाची आहे आणि तुम्हाला किती छोटी पाहिजे तेवढी छोटी भेटणार.
हा हा.
आणि हे पूर्ण भरीव आहे पोपणार.
अच्छा. इकडच्याला काम कमी ना?
हो, हे जे काम कमी आहे आणि हे जे डबल पॉलिश होते ते सिंगल पॉलिश मध्ये भेटणार आणि हे साधारण 1300 के आसपास मध्ये जाते.
हा हा
आणि मोर आहे, हे पण बी अँटिक पॉलिश आहे. हे बघा, हे गणपतीचे असते, हे पण बी अँटिक पॉलिश आहे, येल्लो अँटिक आहे.
हा
आणि हा दुसरा घेतले तर हे ब्लॅक पॉलिश आहे आणि हे कसं पॉलिश मध्ये आहे.
हा
हे सरस्वती आहे, हे पण बी अँटिक पॉलिश आहे, सगळे हाताचे काम आहे बिना. हे शिव परिवार आहे, पूर्ण फॅमिली असते याच्यामध्ये. गणपती आहे, हा कार्तिक भगवान आहे, इथे नंदी पिंड येते, हे पार्वती आणि शंकर भगवान, हे पूर्ण फॅमिली असते.
हा. नमस्कार मंडळी, मी सोनाली खेडकर. मंडळी, आज आपण आलेलो आहोत पुण्यातील मंडई शेजारीच असलेल्या रामेश्वर चौकात. तर या ठिकाणी आपण बघू शकतो रामेश्वर चौक आहे, गणपती बाप्पांचं मंदिर आहे आणि गणपती बाप्पांच्या मंदिरासमोरच अगदी आपल्याला बघायला मिळेल संजय स्टील नावाचं हे तांब्या पितळाच्या वस्तूंचं दुकान. तर चला बघूयात, छान अशा तांब्या पितळाच्या आपल्याला पूजेचे साहित्य मिळतील या ठिकाणी आणि आपल्याला सर्व व्हरायटी खूप छान किमतीत मिळणार आहेत. लहानापासून तर मोठ्यापर्यंत सर्व साईज यांच्याकडे अवेलेबल आहेत.
हे साधारण वेट असते जे 6.5 किलो आणि हे सुपर फाईन आहे. हे जे कारिगरी आहे सगळे हाताचे काम आहे.
हाताचं काम आहे.
हो, सगळे हाताचे काम आहे. आणि इथे साईडला 5 दिवे असते आणि एक मोराचे वर असते एक दिवे. आणि ह्याचे वेट असते 6.5 किलो, 8,500 के आसपास मध्ये बसते ते. हो
8,500च्या आसपास. ओके, छान, भरपूर वर्क केलेलं आहे ना त्याच्यावर.
हो, सगळे हाताचे काम आहे, नक्षी काम असते, सगळे हाताचे काम आहे. आणि हाईट असते साधारण धरून चला हे 1.5 फुटाचे, 1.5 फूट 18 इंची.
1.5 फूट. ओके, ह्याच्यात छोट्या मोठ्या साईज मिळतात ना?
हो, साईज मोठा भेटणार, छोटा नाही भेटणार. मोठी साईज म्हणलं तर एवढी साईज येते 2 फुटाच्या आसपास मध्ये.
छोटा ना? अच्छा, 2 फुटापर्यंत.
हो, हे बघा, हे दीपलक्ष्मी आहे, ह्याची हाईट असते 12 इंची आणि हे पण बी सगळे हाताचे वर आहे, सगळे काम हे सगळे हाताची कारिगरी असते.
अच्छा, हां हां.
आणि वेट साधारण धरून चला 2 किलो आहे.
2 किलो.
हो, 2100 के आसपास मध्ये बसते, जोडी 4000 पर्यंत बसून जाणार.
रेंज काय असणार? 2100 रुपये. 4000 रुपये जोडी.
हो,
छान आहे.
आणि चेहरे पण बी स्माइलिंग असते तिथे, कार्विंग असते सगळे, डोळे पण ओपन असते.
हो.
हे बघा, हे लक्ष्मी असते, हे ते साईडला गुबड असते आणि हे पण बी सगळे हाताचे वर आहे,
हां, सगळं हाताचं काम.
सगळे हाताचे काम आहे. आणि दोन्ही एक साईडला कमल असते आणि एक हात खाली असणार आणि आतमध्ये सगळे पोपळ असते.
हां, ओके.
वेट साधारण धरून चला ही 11-12 किलो आहे, 12 किलो, 11,000 के आसपास मध्ये बसते.
12 किलो. आणि रेंज काय? 11,000. छान आहे, भरपूर व्हरायटी आहेत ना.
हो,
हे बघा, इथं पण बाप्पाच्या मूर्त्या दिसतात बघा. दीपलक्ष्मी मोठ्या साईजच्या पण आहेत आणि इथे हे कृष्ण आहेत बघा, छान आहेत.
हा, आपल्याकडे कसं असतंय, 6 इंचीपर्यंत दीपलक्ष्मी स्टार्टिंग आहे.
हा हा.
तुम्हाला 5 फुटा 3 फुटापर्यंत रेडी आहे. हे साऊथ पॅटर्न आहे. हे साध्यामध्ये पिवळे अँटिक, अँटिक मध्ये नाही आहे, पिवळेमध्ये आहे.
अच्छा. हा हा. हा हा.
अँटिक मध्ये तसं पिवळे असते आणि एक ब्लॅक अँटिक येते.
हा हा हा.
हा, हे साऊथ पॅटर्न आहे आणि महाराष्ट्र पॅटर्न मध्ये तर अशी येते महाराष्ट्र पॅटर्न.
अच्छा. हा. हे आपले महाराष्ट्रीय दीपलक्ष्मी ना?
हे महाराष्ट्र, हा दीपलक्ष्मी महाराष्ट्र पॅटर्न आहे.
हा
आणि हे ब्लॅक येल्लो अँटिक आहे, ते दिसते ना तुम्हाला, ते ब्लॅक अँटिक आहे.
हा. हा, ते ब्लॅक अँटिक.
हो, तुम्हाला कशी पॉलिश पाहिजे ते भेटून देणार.
अच्छा, ह्याची रेंज काय असणार आहे आपल्या महाराष्ट्रीयन?
साधारण 8000 के आसपास मध्ये जाते, 2 फुटाच्या वर आहे.
हा हा. अच्छा, छान. येलो पॉलिश ना?
येल्लो पॉलिश आहे, ते एकच असते रेंज, पॉलिशचे पैसे नाही लागत, एकच असते रेंज.
रेंज एकच का वेगळी? एकच. हा हा.
हे बघा, ही वाघावरची आहे आणि ते दुसरी असते ते पहिले दाखवलं होतं तुम्हाला सिंहावरची येते.
हा हा.
हे जे हाईट साधारण धरून त्याला 7 ते 8 इंचीपर्यंत आहे.
हम्म.
हे जे वर्क आहे ना, सगळे हाताचे काम आहे आणि हे नक्षी काम सगळे हाताचे काम आहे.
अच्छा.
आणि हे बघा, हे डाईचे काम आहे.
हम्म.
हे थोडी कमी मध्ये असेल, हा थोडं हे मशीनवर आहे, हे हाताने केलेले असते.
हे मशीन वर्क आणि हे हाताने केलेलं.
त्याचे चेहरे मध्ये स्माइलिंग येते, ह्याचे चेहरे बघा कसं असते.
फाईन वर्क. हा हा.
आणि हे साधारण धरून त्याला 1800 रुपये बसते आणि हे साधारण धरून त्याला 1600 रुपये बसेल.
ही 1600 रुपये आणि ही 1800.
हो, 1800 रुपयाला. आणि दुसरी होते हे येल्लो
येलो पॉलिश.
पिवळी पॉलिश आहे.
हम्म.
हे येल्लो पॉलिश आहे, हा पिवळी पॉलिश आहे.
हा. अच्छा, हिची रेंज काय?
रेंज साधारण सेमच आहे, सेमच आहे.
सेमच आहे का? पॉलिश मध्ये फरक फक्त.
पॉलिश मध्ये फरक पडतो. पॉलिश असते ना, सगळे बारीक काम उठून दिसते आणि चमक मध्ये म्हणले ना, फक्त चमक दिसते, ते काम नाही दिसणार.
हा हा. अच्छा. समज. हा हा.
हे 2 किलोच्या आसपास मध्ये वेट आहे, दुर्गा देवीची आहे, वाघावरची आहे.
दुर्गा देवी.
आणि साधारण धरून चला हे 2200 के आसपास मध्ये जाते आणि हाईट 10 इंची के आसपास मध्ये आहे, 10 इंचीचे.
10 इंच. अच्छा.
हे बघा, हे तुळजाभवानी आहे. हाईट साधारण धरून चला 1 फुटाची आहे, 1 फुटाची आहे.
1 फुटाचे. हा.
आणि वेट साधारण धरून चला 4 किलोची आहे. हे 3800 पर्यंत बसेल.
4. अच्छा, कारण आम्हाला एका ताईंनी कमेंट केली होती की तुळजाभवानी देवीची मूर्ती आहे का म्हणून, तर याच्यापेक्षा छोटी पण मिळेल का आपण?
ही भेटेल तुम्हाला, किती छोटी पाहिजे तेवढी छोटी भेटणार.
हा.
आणि हे पूर्ण भरीव आहे, पोपळ नाही आहे, पूर्ण भरीव आहे.
अच्छा.
दुसरी मूर्ती बघितलं तर पोपळ येते, ते अजून कमी रेंजमध्ये बसणार.
अच्छा.
आणि हे हाईट 12 इंची आहे.
12 इंच.
हो,
लास्ट साईज किती, म्हणजे सगळ्यात छोटी?
सगळे छोटे एवढीपर्यंत स्टार्टिंग आहे.
हा,
आमच्याकडे साधारण 2-3 फुटापर्यंत रेडी आहे.
2-3 फुटापर्यंत. सगळ्यात छोटीची रेंज काय असणार दादा?
रेंज साधारण 300 200.
300 पासून स्टार्टिंग ना?
हो, 3 इंचीचे घेतले साधारण 250 पर्यंत जाते आणि तिच्याबरोबर गेले तर 350 400 असं जाणार.
ठीक आहे.
आणि ह्याच्यामध्ये लाईट वेट पाहिजे ते पण भेटून जाणार तुम्हाला. लाईट वेट मध्ये अशी येते आणि काम पण कमी येणार.
इकडच्या याला काम कमी ना यामध्ये?
हो, हे जे काम कमी आहे आणि हे जे डबल पॉलिश होते ते सिंगल पॉलिश मध्ये भेटणार. आणि हे साधारण 1300 के आसपास मध्ये असते.
1300.
हे 1500 रुपये पर्यंत येते.
आणि याचा साईज छोटा पण आहे ना?
हो, छोटं पण बी लहान साईज किती पाहिजे तेवढी साईज भेटणार.
छोटी साईज कशी दादा?
ही लहान साईजची बघितलं साधारण 800 रुपये पर्यंत जाते.
हा हा
आणि हाईट साधारण 7 इंची के आसपास मध्ये आहे.
700 रुपये ना?
हो, 700 रुपयाला जाते. आणि हे बघा, त्याच्यापेक्षा अजून लाईट वेट मध्ये.
हे लाईट वेट.
हो.
हा हा
आणि याचे साधारण 1200 ते 1100 रुपयाला जाते.
1200 ते 1100.
हो. आणि लांबन दिवे बघायचे ते बघा, हे सिंगल दिवेचे आहे आणि मोर आहे.
हा.
हे पण बी अँटिक पॉलिश आहे. हा ब्लॅक पॉलिश आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्हाला येल्लो पॉलिश पण भेटणार, येल्लो अँटिक पण भेटणार.
हा.
हा सिंगल दिवेवाला आहे.
अच्छा.
ह्याच्यामध्ये 5 पाकडीवाला पण भेटते.
अच्छा, याला एकच दिवा आहे आणि बाकी 750.
हा, 750 पर्यंत जाते. हो, हे बघा, हे गणपतीचे असते. हे पण बी अँटिक पॉलिश आहे, येल्लो अँटिक आहे.
हा हा.
आणि हा दुसरा घेतले तर हे ब्लॅक पॉलिश आहे. आणि एल साधारण 2.5 किलोचे वेट आहे. हाईट साधारण धरून त्याला 8 इंची आहे.
8 इंच.
हो, 2100 के आसपास मध्ये जाते. तुम्ही म्हणलं होतं 5 दिवेचे ना, हे बघा 5 दिवेचे.
हा हा.
इथे खाली घंटी पण बी आहे. बिगर घंटीवाला पाहिजे ते पण भेटून जाणार.
अच्छा, मग असे त्याला घंटी नव्हती, याला घंटी.
घंटी नाही होते, ह्याला घंटी आहे आणि घंटीचे पण आवाज येते.
रेंज काय असणार?
रेंज साधारण धरून त्याला ही 950 पर्यंत जाते.
950.
हो, आणि हाईट किती पाहिजे तेवढी मोठी भेटून जाणार.
हाईट पण मिळेल का आपल्याकडे?
हो. तुला फोटो दाखवा. आणि हा.
बैलगाडी ना? फिरते का?
चाक फिरते.
अच्छा.
आणि हे कसं पॉलिश मध्ये आहे.
हा हा. प्लेन मध्ये ना?
तुम्हाला अँटिक पण, हा प्लेन मध्ये आहे. अँटिक पॉलिश पाहिजे, अँटिक पॉलिश पण भेटून जाणार. आणि हे जे वेट साधारण धरून त्याला 2 किलोचे आहे.
2 किलो.
हो, 1900 के आसपास मध्ये बसते.
1009.
हा, आणि हे जे हे बघा, हे सरस्वती आहे. हे पण बी अँटिक पॉलिश आहे. सगळे हाताचे काम आहे, बिनार आहे एक साईडला. आणि हे जे वेट साधारण धरून त्याला 5 kg आहे.
5 किलो.
हो, आणि पॉलिश कशी रेंज साधारण धरून त्याला 5500 पर्यंत जाते.
रेंज? 5500.
5500 पर्यंत. हे शिव परिवार आहे, पूर्ण फॅमिली असते याच्यामध्ये.
हा.
हे बघा, हे गणपती आहे, हा कार्तिक भगवान आहे, इथे नंदी पिंड येते, हे पार्वती आणि शंकर भगवान.
हा.
हे पूर्ण फॅमिली असते. साधारण वेट साधारण धरून त्याला 3 किलोचे आहे.
3 किलो.
3500 के आसपास मध्ये ते 11 इंची हाईट आहे. ह्याच्यामध्ये साधे पाहिजे, साधे पण भेटून जाणार. हे बघा, हे साधे असते. हे मशीन करा, हे मशीनच असते.
हा.
हे सगळे हाताचे असते, हे डाईचे.
फाईन वर्क ना?
आणि हे जे वेट साधारण धरून तुला 2 किलोचे आहे.
2 किलो.
हो, हे 1900 पर्यंत जाते.
1009.
ह्याच्या कसं असते, सगळे हाताचे काम नाही, हे सगळे नक्षी काम बघा आणि ते मूर्तीचे काम बघा.
हा हा. फरक आहे ना दोघांमध्ये?
दोन्हीमध्ये फरक पडते.
काही लहान साईजची दीपलक्ष्मी आहे. हे महाराष्ट्र पॅटर्न आहे आणि ह्याच्यामध्ये साऊथ पॅटर्न पाहिजे ते पण भेटून जाणार. साऊथ पॅटर्न मध्ये अशी येते. हे बघा, हे साऊथ पॅटर्नचे, हे साईडला साऊथ पॅटर्नचे, हे महाराष्ट्र पॅटर्न आहे. आणि ह्या अँटिक पॉलिश आहे, ह्या पिवळी पॉलिश आहे, येल्लो पॉलिश आहे.
अच्छा. हा हा.
ह्याच्यामध्ये कशी पॉलिश पाहिजे तशी पॉलिश भेटून जाणार. साधारण धरून त्याला 2500 रुपयाला जोडी जाते.
2500 रुपयाला जोडी.
जोडी.
महाराष्ट्रीयन.
हो, साधारण हे 9 इंची की हाईट आहे, 9 इंची साईड आहे आणि हे सगळे हाताचे काम आहे.
हा हा.
चेहरे पण मी स्माइलिंग येते आणि हे नाजूक चेहरे आहे साऊथ पॅटर्नचे.
हो. नाही, महाराष्ट्रीयन दीपलक्ष्मीची काय रेंज?
महाराष्ट्र 2500 पर्यंत जाते जोडी.
2500 पर्यंत जोडी ना?
हे शिवाजी महाराज आहे, साधारण हाईट 9 इंची पर्यंत आहे, 908 इंची पर्यंत धरून चला.
हा हा हा.
आणि हे जे नक्षीकाम कमी आहे, हे साईडला नक्षीकाम जास्त आहे. हे हाताचे काम आहे आणि हे डाईचे काम असते. साधारण प्राइस सांगितलं तर 2500 पर्यंत जाते.
2500. आणि वर्कवाले जास्त?
हो, 2.5 किलो, 2.5 किलो वजन आहे.
आणि इकडचे?
ह्या 2 किलो वजन आहे आणि हा साधारण 2500 पर्यंत हे पण जाते.
2500.
फक्त वेट कमी आहे आणि नक्षीकाम जास्त आहे.
हो.
बघा, हे सरस्वती आहे आणि हे भरीव मूर्ती आहे, पूर्ण भरीव मूर्ती वन पीस मध्ये आहे. आणि हे पण बी अँटिक पॉलिश आहे, सगळे हाताचे काम आहे.
हा हा.
आणि ह्याचे प्राइस साधारण धरून चले ते 2100 पर्यंत जाते. 2 किलो, 2 किलो वेट आहे.
हेवी असेल ना भरपूर? 2 किलो.
हाईट साधारण 7-8 इंची आहे.
अच्छा.
हे बघा, हे विठ्ठल रुक्मिणी आहे. इथे मागे प्रभाव येते, दुसरे विठ्ठल रुक्मिणीमध्ये प्रभाव नाही येणार आणि प्रभावामध्ये सगळे हाताचे काम आहे.
हा हा. हा हा.
हे कीर्ती मुकुट आहे आणि हे पाटवर आहे आणि हे पाट धरले ना ते फोल्डिंग होते, पाट पण फोल्डिंग होते, पाट पण फोल्डिंग होते.
हा हा. अच्छा, पार्ट पार्ट फोल्ड. हा हा.
हे मखार पण वेगळे होते.
अच्छा.
आणि हे जे साधारण हाईट धरून 9 इंची के आसपास मध्ये आहे आणि वेट 2 किलोच्या आसपास मध्ये जाते.
हा हा. 2 किलो.
2900 पर्यंत प्राइस जाते.
अच्छा.
बघा, हे पार्ट राऊंड मध्ये आहे आणि घुंगरू आहे साईडला.
अच्छा.
आणि हे कसं सिंपल पार्ट आहे. असं डिझाईन मध्ये घेतले तर थोडा कॉस्ट मध्ये 100-200 खाली वर असते आणि असं प्लेन घेतले तर स्वस्त बसणार.
हा. अच्छा, हे हत्ती आहेत का कडेने?
हे साईडला हाती असते आणि हे तर 4-4 घुंगरू असते साईडला.
हा. हा.
साईज किती मोठी पाहिजे तेवढी मोठी भेटून जाणार, फक्त त्याचे वर्ग असते जास्त, हाताचे काम आहे आणि ह्या डाळीचे काम असते.
हा.
हे स्वस्त बसेल. एवढे साईजचे घेतले साधारण त्याला 800-900 पर्यंत जाणार.
हा.
आणि हा डिझाईन मध्ये घेतले साईडला हाती येते 850 ला जाते.
850 ना?
हो.
ह्याच्यात साईज मिळतात का?
साईज किती मोठी पाहिजे किती लहान पाहिजे ते भेटून जाणार.
हे बघा, इथं साईज आहेत, ह्या दाखवा.
हे बघा, त्याच्यामध्ये हे मोठी, त्याच्यामध्ये कसं असतं हे साईडला दिवे असे मध्ये होते पंथे टाईपचे. हे बघा,
दिव्यांची साईज वेगळी होती.
दिव्यांचे साईज वेगळे आणि हे कसं असते हे पंथी सरीक असते आणि हे 5 वाती आहे.
हा हा. हा.
पहिले दाखवले तर तुम्हाला इथे घंटी होते आणि हा बिगर घंटीवाला आहे.
हा हा. अच्छा.
आणि याचे मोर पण मोठा आहे आणि असे घेतले तर मोर पण बारीक आहे.
ह्याच्यामध्ये बिगर बिगर घंटीचे घेतले साधारण धरून तुला 650 के आसपास मध्ये बसेल.
बिना घंटीचे ना?
बिगर घंटीचे. आणि साखळी साधारण धरून तुला 1.5 फूट असते.
हा.
साखळी आणि दिवे घर पूर्ण झाले ना साधारण 2 फूट जाते.
अच्छा.
आणि प्राइस घंटी सगळं घेतले तर साधारण 9,500, 950 पर्यंत जाते.
950.
950 पर्यंत जाते.
प्युअर पितळ ना?
प्युअर पित्तल असते.
दाखवा ना. हे एवढ्या व्हरायटी येत नाही इथे? साईज आणि व्हरायटी ना?
हो.
हे बघा इथं सगळं भरपूर आहेत. एकदा नक्की यांचा गोडाऊनला किंवा शॉपला व्हिजिट करा, भरपूर व्हरायटी बघायला मिळते ना.
हे छोटे छोटे बिटर कोणी आहे, पहिले दाखवलं तर तुम्हाला असे मखारवाले होते, जॉईंट मध्ये होते.
जॉईंट मध्ये होते.
हा छोटे छोटे आहे.
हा.
हे जे हाईट साधारण धरून चला 1 फुटपर्यंत आहे.
1 फूट ना?
हो, 1 फूट. आणि जोडी साधारण 4 किलोच्या आसपास मध्ये जाते. आणि रेंज साधारण 4,500 4,000 पर्यंत जाते.
रेंज काय असणार? 4,000 ते 4,500.
हो. हे बघा, हे कसं असतं पॉलिश मध्ये आहे स्वामी, आणि हा अँटिक मध्ये आहे.
अच्छा.
तुम्हाला कशी पॉलिश पाहिजे तशी पॉलिश करून देणार. आणि हे कसं साईज मोठी आहे, हे साईज लहान आहे.
हा.
अँटिक पॉलिश केले ना त्याचे बारीक काम असते सगळे उठून दिसते.
उठून दिसतं त्या.
आणि पॉलिश मध्ये म्हणले तर फक्त चमक दिसणार, काम नाही दिसणार, चमक दिसते.
येलो पॉलिश मध्ये फक्त चमक दिसते.
ह्याच्यामध्ये 2 पॉलिश असते, एक ब्लॅक अँटिक असते, एक येलो पॉलिश असते.
हा.
ह्या ब्लॅक पॉलिश असते, हे बघा अशी ब्लॅक पॉलिश असते.
हा हा.
आणि दुसरी म्हणलं तर अशा अँटिक पॉलिश येते.
अच्छा.
आणि हा पॉलिश मध्ये आहे.
रेंज काय असणार दादा?
रेंज साधारण धरून त्याला 2500 के आसपास मध्ये एवढी मोठी भेटणार.
2500.
हो, 2.5 किलो.
वजन किती? 2.5 किलो. आणि छोटे?
छोटे साधारण तेवढेच जाते 2000 के 2200 पर्यंत भेटेल ना, भेटेल ना.
ह्याच्यामध्ये छोटी मिळेल आपल्याला घरात ठेवण्यासाठी वगैरे, मंदिरात, देवघरात
छोटी किती छोटी साईज पाहिजे तेवढी साईज भेटणार.
मिळेल ना?